Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, नवरात्राला सुरुवात झाली आहे. नवरात्रामध्ये 9 दिवसाला असं विशेष महत्त्व आहे. आपण या 9 दिवसामध्ये 9 दुर्गेची पूजा करत असतो, म्हणजे ज्या 9 दुर्गेचे विविध रूपं आहे तिची पूजा करत असतो. त्यासोबतच जे आपण घट घरात बसवले त्या घटाला आपण विविध ज्या माळ्या आहेत विविध रंगाच्या, त्या माळा रोज नवीन नवीन घालत असतो. यासोबतच 9 रुपयाची जी पूजा आहे आपण ती घरात करत असतो. त्यासोबतच रोज सकाळ संध्याकाळ आरती करतो. त्यासोबतच जे 9 दिवस जे 9 नैवेद्य आहे 9 दिवसाचे आपण ते देखील देवीला अर्पण करत असतो. असंच आपल्या घरामध्ये जी कुलदेवता आहे, भगवती माता आहे, तिने आपल्या घरामध्ये अखंड राहावं, वास करावा. बघा, 9 दिवस जे शक्तितत्व आहे ते खूप साऱ्या प्रमाणामध्ये जागृत असतं आणि ती प्रत्येकाच्या घरामध्ये काही अंश रूपामध्ये असते, पण तिने आपल्या घरामध्ये अखंड राहावं यासाठी आपण 9 दिवस न चुकता भरपूर सेवा करा. कारण कुलदेवतेचं जर आपल्या वरदहस्त असेल तर आपल्याला जीवनामध्ये कशाची कमतरता राहणार नाही. आपले जे कामं आहेत किंवा आपले जेही गोष्टी आहेत किंवा ज्याही समस्या आहेत त्या सर्व संपणार आहे. असंच आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण होत असणार आहे, रोज कुंकुमार्चन होत असणार आहे. नसेल होत तर तुमच्याकडून जेवढी सेवा होईल, नामस्मरण होईल ते करा. आता दुर्गा सप्तशतीचं सगळ्यांकडूनच पाठ होत असेल असं नाही, अनेक महिला कामानिमित्त बाहेर जात असतात, त्यामुळे त्यांना शक्य नसतं. पण तुम्हाला जेवढा वेळ भेटेल तेवढा त्या वेळेमध्ये तुम्ही तुमचा जप करू शकता. असंच आता अनेकांच्या घरामध्ये फुलोरा किंवा कडाकणी करत असतात. आता कुणाकडं कडाकणी म्हणतात किंवा कुणाकडं फुलोरा म्हणतात. आमच्याकडे सहसा फुलोराच बोलला जातो. आपल्याला तो फुलोरा कसा करायचा, कधी बांधायचा, किती करायचा, कसा तयार करायचा हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कदाचित त्यांना माहिती नसेल तर त्यांना सुद्धा तुमच्यामुळे माहिती भेटेल. आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून कमेंट्स करायला विसरू नका. बघा मंडळी, नवरात्रीमध्ये आपण नऊ दुर्गेची पूजा करत असतो. अशी मान्यता आहे की न चुकता आपण जर या नवरात्रामध्ये, मी आधीच सांगितलं की या नवरात्रामध्ये जे शक्तितत्व आहे ते खूप प्रमाणात जागृत असतं. आणि ज्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण असतं, ज्या घरामध्ये रोज कुंकुमार्चन असतं, ज्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ आरती असते, ज्या घरामध्ये स्वच्छता असते, त्या घरामध्ये माता भगवती दुर्गादेवी अखंड घरात वास करत असते. आणि प्रत्येकाला वाटतं माझ्याकडे पैसा आहे पण तिने स्वतः घरात यावं, घरात सुख शांती समृद्धी यावी असं प्रत्येकाला वाटत असतं. असंच आपल्याला फुलोरा कसा तयार करायचा. बघा मंडळी, अनेकांकडे जो फुलोरा असतो तो वेगवेगळ्या प्रकारचा बनवला जातो. आता जसा देश तसा वेश अशी पद्धत असती. आता कुणाकडं जो फुलोरा आहे त्या फुलोऱ्यामध्ये हळद टाकल्या जाते, कुणाकडं जो फुलोरा आहे तो मिठाचा करतात, कुणाकडं हळदीचा करतात आणि कुणाकडं गुळाचा देखील करतात, म्हणजे गोड. पण आता फुलोरा कसा करायचा बघा, तुमचं जे माप आहे तुमच्या ज्या घरची चाल रीती परंपरा आहे त्यानुसारच तुम्हाला तो फुलोरा तयार करायचा आहे. आता फुलोरा म्हणजे का काही वेगळं आहे का? नाही मंडळी, फुलोरा म्हणजे हा देवीला आपण जे 9 दिवस तिची पूजा करतो तर त्या 9 दिवस आपण जे पूजा करतो त्या देवीला तो नैवेद्य म्हणून तो फुलोरा चढवला जातो. पण आता फुलोरा कधी चढवायचा? फुलोरा तुम्ही पंचमीला, सप्तमीला, नवमीला चढवू शकतात. आता तो कसा चढवायचा आपण ते बघू. बघा मंडळी, आपल्याला तुमच्याकडे जेही माप असेल आधीपासूनचं 1.25 किलो किंवा 3 पावशेर किंवा 2.25 किलो जेही माप असेल तुम्हाला त्यात बनवायचं आहे. आता बनवताना काय काय करायचं बघा मंडळी. आता हा जो फुलोरा आहे तो देवीलाच का आवडतो? बघा, आपण जो फुलोरा तयार करतो त्या फुलोरामध्ये आपली जी देवी आहे भगवती माता, जी दुर्गा देवी, आपण तिचे जे पूर्ण शृंगार आहेत 16 शृंगार आपण ते त्यात तयार करत असतो आणि तेच तयार करून आपण तिला ते अर्पण करत असतो. त्यामुळे तिला ते अतिशय अतिशय असे प्रिय आहे. आता कसं करायचं बघा, आपण जे तुमच्याकडे जसंही पीठ टाकून घट्ट कणकीचं कणिक घ्यायची आहे, ते जे पीठ आहे त्यात दूध टाकू शकता, पाणी टाकू शकता, तुमच्याकडे जसंही तुम्ही करतात तसं करायचं आहे. अगदी घट्ट गोळा तयार करायचा आहे आणि त्यानंतर अगदी पातळ पातळ असे आपल्याला 7-9 पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. सहसा 9 जे आहे त्या 9 करायचे आहे. 9 का? तर आपण 9 दिवस 9 जी दुर्गा देवीची पूजा करतो, नैवेद्य दाखवतो, त्यासाठी आपल्याला 9 करायचे आहे. त्यानंतर तिची वेणी, आता वेणी म्हणजे आपल्याला अशी वेणी तयार करायची आहे. त्यानंतर फणी, फणी म्हणजे कंगवा, त्यामुळे आपल्याला फणी सुद्धा तयार करायचा आहे. करंडे, आता करंडा एकच करायचा का कुंकाचा? नाही, हळदीचा आणि कुंकाचा 2 करंडे तयार करायचे आहे. त्यानंतर आपल्याला जोडवे तयार करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंगळसूत्र तयार करायचे आहे, बांगड्या तयार करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला वेणी सुद्धा तयार करायची आहे. जी माता दुर्गा आहे तिला ह्या ज्या वस्तू आहेत ह्या अतिशय प्रिय आहे, त्यामुळं आपल्याला ह्या न चुकता तयार करायच्या आहे. आता ते तयार केल्यानंतर आपल्याला आदल्या दिवशी करून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी केल्यानंतर आपल्याला तो फुलोरा चढवताना आता पूर्ण चढवायचा का? हो, तो पूर्ण चढवायचा. आणि काढायचा कसा, कधी काढायचा आपण ते देखील बघू. बघा मंडळी, जेव्हा आपण नवरात्रामध्ये आपल्या घरामध्ये घट बसतो, आपल्याकडे जे फुलोरा लटकवतो त्याचं स्टँड असतं, त्या स्टँडला आपण जी वेणी फणी जेही आपल्याला ते त्याचं लावता येईल ते आपण त्याला लावत असतो. त्यानंतर आपण सप्तमीला संध्याकाळी, कारण अष्टमीला देवीचा उपवास असतो, सप्तमीला आपल्याला संध्याकाळी 5-6 वाजता तुम्ही जो फुलोरा आहे तो लावून द्यायचा, पूर्ण फुलोरा लावायचा आहे. त्यानंतर फुलोरा जो आहे तो लावल्यानंतर आपल्याला संध्याकाळी एक 10 वाजता तो फुलोरा जो आहे त्यातल्या ज्या थोड्याशा पुऱ्या आहेत किंवा जे फणी आहे, जास्त वेण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे आणि त्यात फक्त 2 पुऱ्या आणि थोडासा जे एखादी वेणी जोडवे वगैरे आहे ते ठेवायचे आहे. असं का? बघा मंडळी, आपला जो फुलोरा आपण केला आहे यात काही प्रमाणामध्ये जे शक्तितत्व असतं ते उतरलेलं असतं. त्यामुळं आता जो फुलोरा आपण वर ठेवणार आहोत सप्तमी, अष्टमी, नवमी आणि दशमीला, आपण दशमीला तो काढणार आहोत. मग दशमीला काढल्यानंतर त्यावर जे चिलट, डास, माशा ह्या बसणार आहेत, मग तुम्ही ते खाणार का?
जर तुम्ही ते खाल्लं तर आजारी पडणार. त्यासोबतच आता जे ते फुलोरा आपण वर लावला आहे ते नैवेद्य आहे, आपण तो टाकून देणार का? नाही, तो आपल्याला खायचा आहे. त्यामुळे शक्यतो फक्त 2 पुऱ्या तिथं अडकून ठेवा. त्यानंतर एखादी 2 वेणी फणी ते ठेवायचं आहे. बाकीचा जो पूर्ण नैवेद्य आहे तो तुम्हाला डब्यामध्ये घालायचा आहे आणि ठेवून द्यायचा आहे. आता आपण दशमीला जेव्हा आपण नवमी दशमीला आपण जेव्हा आपल्या घरामध्ये देव उठवण्याच्या आधी तळ्या भरतो, मग तळ्या भरायच्या आधी आपल्याला आपल्याकडे जेही तळ्या उचलायला जे लोक येतात त्या लोकांना आपल्याला तो प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आपण जे खोबऱ्याचा प्रसाद देतो त्या खोबऱ्याच्या प्रसादासोबतच आपल्याला जे सोप्या पद्धतीने तुम्हाला हा फुलोरा बांधायचा आहे. फुलोरा तुम्ही सप्तमी, नवमी आणि पंचमीला तुमच्याकडे जेही घरामध्ये प्रथा आहे त्यानुसार तुम्ही बांधू शकता. अगदी साधं सोपं आहे. आता फुलोरा बांधण्याची प्रथा तुमच्याकडे असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही तुमच्या घरातले जेही ज्येष्ठ व्यक्ती आहे त्यांना विचारून देखील तुम्ही फुलोरा बांधण्यास सुरू करू शकतात. फुलोरा काही वेगळं नाही. आपण नवदुर्गेची रोज पूजा करतो, तिला एक अलंकार अर्पण करण्यासाठी आणि जो नैवेद्य आहे तो नैवेद्य अर्पण करण्यासाठी आपण फुलोरा देवीला समर्पित करत असतो. अगदी साधा आणि सोपं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.